नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlogs. आज माझ्या निधीचा बड्डे आहे आणि एक दोन ते तीन दिवसांनी Nishankचा बड्डे आहे. म्हणजे पंचवीस तारखेला निधीचा बड्डे येतो आणि एकोणतीस तारखेला Nishankचा बड्डे येतो. त्यामुळं आम्ही निधीचा बड्डे जो आहे तो घरच्या घरी आमचा आम्ही सेलिब्रेट करायचं ठरवले आणि Nishankच्या बड्डेला काही जे आपले विरारमधले पाहुणे मंडळी आहेत त्यांना बोलवायचं ठरवले. त्यावेळेला दोघांचे बड्डे एकत्रित सेलिब्रेट होतील. त्यामुळे हा जो ब्लॉग आहे हा दोन पार्टमध्ये असेल. म्हणजे निधीचा ॲक्च्युअल बड्डे दिवशी आम्ही केक कट करणार आहे, असं नाही का तिचा बड्डे आम्ही सेलिब्रेट नाही करणार आहे. तिला एक मस्त सरप्राईज पण हवा आहे, तिला मोठं गिफ्ट हवं होतं. सो आम्ही विचार केला की तिचा बड्डे न करता तिला मोठं सरप्राईज गिफ्ट देऊया. मोठं म्हणजे एवढं मोठं नाही, ती तिच्या आवडीचं एक सरप्राईज गिफ्ट तिला द्यायचं आहे आणि ते देऊया. आणि Nishankच्या बड्डेला दोघांचेही केक कट करूया, म्हणजे सगळे पाहुणे मंडळी दो दोघांच्या बड्डेला येतील. सो असा सगळा नियोजन आहे. आणि I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवड व्हिडिओ आवडला तर पूर्ण बघा आणि कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. चला आजच्या या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया.
वाव, एवढी मोठी. चल राऊंड करूया, चल राऊंड. चल राऊंड चल राऊंड फिरवूया. हे काय आहे?
मी तुला एकदा राऊंड फिरवू.
लॉक.
नाही, थांब.
खाली तिला दे, तिला दे आधी.
खाली ठेव.
खाली काढून दे.
हॅपी बर्थडे थांब, मी खाली काढून देतो.
दादूराज.
बाळा आवडली का?
आणि तिला इकडं बस.
हा.
खाली खाली दे, खाली काढून दे.
हम्म.
निधी अगे लॉक.
स्पायडरमॅन.
निधी लॉक आहे, लॉक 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 करतो, लॉक लॉक तुला असं लॉक ठेवतो.
हा, बस रे बस.
लॉक. थांब.
जा, मी एकदा तिकडून आणतो.
अरे तिला बसू दे ना, सोडून दे असं
थांब. ए, अरे थांबा, गाडी येते, थांबा. निशांत, गाडी येते, थांब.
निधी स्पीड ब्रेकर.
थांब जरा, थांब बाळा.
हळू चालव.
श- पुढे सायकल आहेत बघ बाळा. हा ते काढ. निशांत, गाडी. अरे त्याला चप्पल नाही घातली.
खूपच खाली आहे.
निशांत, तिकडेच थांब.
येते चालवते.
आरामात बाळा, हळू हळू. ब्रेक बघ. निशांत, जाऊ नको. निशांत, तू नको धावूस.
हळू निशांत इकडे.
या परत ये आता.
निशांत, डॉग आला बघ. निशांत, डॉग आला इकडे. ये बघ डॉग. तिच्या आडवे नका जाऊ रे. तिच्या आडवा नको जाऊ, थांब थोडा वेळ, तिला प्रॅक्टिस होऊ दे.
तिला एकदा अंदाज मिळाला की झालं.
करूया करूया आपण खाली करूया.
खाली करूया.
कशी आहे, आवडली? तर मंडळी, तुम्ही सर्वांनी बघितलं असेल, आम्ही निधीसाठी छान अशी गिफ्ट सायकल केली. तिची खूप दिवसापासूनची इच्छा होती की तिला सायकल पाहिजे. तिची छोटी सायकल होती, ती उन्हामुळे खराब झाली आणि आता तिला मोठी सायकल पाहिजे होती आणि आज सध्या ती सायकल चालवायला शिकली. तर आम्ही तिच्यासाठी मस्त अशी सायकल घेतली आणि नंतर आम्ही तिचा बर्थडे सेलिब्रेट केला. ह्या बर्थडे सेलिब्रेशनला बाहेर कोणालाही इन्व्हिटेशन आम्ही दिलेलं नाही आहे. घरच्या घरी फक्त आमचे आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला आणि वरचे यज्ञेश आणि हर्ष ते होते, त्यांची मम्मी पप्पा होते. या व्यतिरिक्त आम्ही कोणालाही बोलवलं नाही. काही जण रुसतात, रागवतात हे ते, पण कसं आहे, प्रत्येक बर्थडे सेलिब्रेट केलाच पाहिजे असं नाही. निधीचे पाच बर्थडे आम्ही मोठ्याने सेलिब्रेट केले, पण आता त्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीनं आणि त्यांच्या पुढच्या भवित्याच्या दृष्टीनं त्या बर्थडेमध्ये जास्त इन्व् पैसे वेस्ट करण्यापेक्षा त्यांना ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या घेण्यातच अर्थ आहे असं मला वाटतं. म्हणून मग मी मी असा विचार केला की नाही, निधीचा बड्डे नाही करायचा, तिला सायकल हवी आहे तर आपण तिचा सायकल घेऊ आणि घरच्या घरी जो आपण छोटेखानी तिचं औष औक्षण करायचं आहे ते आणि जे काही असेल तो बनवू. आणि तिला आईस केक आवडत नाही म्हणून मी तिच्यासाठी ब्राउनी बनवली होती आणि तिने आज ब्राउनी कट केली.
Happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Nidhi, happy birthday to
happy birthday,
हा पहिला.
you.
Nishank तिला भरव, दीदीला भरव.
बोल बोल.
दीदीला बरं
दीदीला बरं.
बार दिन ये आए बार बा.
तुमको हजारों साल ऐ
अरे चुकीचं बोललो यांनी.
आरज़ू.
Happy birthday to you Nidhi,
Happy birthday.
Day to you Nidhi,
Nidhi, happy birthday to you Nidhi,
हम्म.
happy birthday.
day to you. ये
हम्म,
हे भरव तिला, मम्मीला भरव.
अरे हा.
हम्म.
अरे बाप रे बाप.
हम्म.
पन्नास रुपयाची एक असते.
दादांना तुम्हाला दोघांना घ्या. हम्म.
बघ घे दादा, बघ त्याचं प्रेम बघा ह्या दादावर किती आहे.
आई आई आई, मला नको, हे माझी आहे.
दे त्याला, दे दे त्याच्याकडे,
ही बघ दीदीची, ही बघ तुझी.
दोघांत आहे, दोघांत आहे.
दे त्याच्याकडे आधी आधी दे.
दे दे ग तू दे. हम्म. त्याच्यावर द्या.
मला कुठं, मला कुठं.
मला कुठं
चला तर मंडळी, निधीला मस्त असं गिफ्ट मिळालं होतं, पण हे गिफ्ट खोलण्यासाठी या चौघांची जी काय धुंबड चालली होती ती बघण्यासारखी होती. हे बघ, हे बघ, चिबूड बघ, हे चिबूड बघ.
अरे हळू.
दीदी, आम्ही तुला जोडायला मदत करणार. जोडलेलं असेल तर नाही मिळत जोडलेलं.
गिफ्ट उघडता की नाही लक्षात तोडताय.
ते तुझा दुसरा कुठला जिओचा कुठला कॉल आहे? व्हिडिओ कॉल करायचा
अय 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 अय, ते दीदीचं आहे, दीदीचं.
हे जिओचा कुठला व्हिडिओ कॉल आहे? हा जिओ हा जिओ आहे का?
दोघांमध्ये खेळतो. थोड्या वेळाने करा ना, थांबा.
लावूया नाही, बघू द्या जरा मजा यायची.
थांब थांब थांब.
अरे तेवढ्या आत कुठं? निधीचं आता बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि आता तुम्ही भेटताय ते फक्त चार दिवसानंतर. आणि आज आहे Nishankचा बर्थडे. सो आम्ही हे डेकोरेशन केलं होतं थोडंसं. हा माझा भाऊ आहे, आत्ते भाऊ, तो आला होता. आ, छोटेसे, अ, थोडंसं बलून वगैरे फुलवलं होतं. घर, घरात सगळे लोक येणार होते, नातेवाईक येणार होते, तर घर सजवलं पाहिजे ना. सो आम्ही तसं छोटंसं असं, अ, डेकोरेशन केलं होतं. घरामध्ये थोडेसे चेंजेस केलेत. आणि एक गोष्ट तुम्हाला नवीन दिसली असेल, ती आम्ही नवीन घेतली, ते म्हणजे हा सोफा. तर, अ, हा सोफा आम्ही नवीन
बर्थडे बॉय आहे. ये इकडे. सगळ्यांना हाय कर. केसांना हात नको लावू निशांत, केसांना हात नको लावू. हे बघ, हाय कर परी, हाय कर. निधी, त्रिशाला, श्रवणच्या मम्मी, श्रवण कुठं राहिला? तो क्लासला गेला होता. पडशील पडशील.
इकडे स्वतःचाच, अ, शोपीस करायला झालं नाही. ब्लॉग स्वतः चालू केला होता ना, आम्ही चालू केला नव्हता, त्यामुळे मिस्टरांचं आपलं स्वतःचं ते दाखवणं चालू होतं, डेकोरेशन स्वतःला आहे ते सगळं त्यांचा ब्लॉग चालू केला होता. मी बिझी होते त्यामुळे त्यांनी ब्लॉग चालू केला होता. मोठं ताट घे,
ह्या बघा, या दोघी स्पेशल समोसे चालू आहेत बघा.
नंतर परात घे, परात घे
कसले?
डाळ पावणा पंचवीस.
हे आमच्या मॅडम सुप्रिया मॅडम, स्पेशल समोसे. आता मला पाहुण्यांच्या बघायला पाणी काय आणलंय का?
तर मंडळी, ह्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी मी दोन केक बनवले होते, एक निधीसाठी आणि एक Nishankसाठी. आणि हे ते आहेत दोन केक घरी बनवलेले. तर ह्या बर्थडेसाठी ताई गावावरून आली होती आणि मिस्त्री मामी पण आली होती आणि त्यांचा मुलगा, असे ते दोघं तिघंजण गावावरून आले होते. अ, श्रेया थांबणार होती मुंबईला म्हणून ती पण आली होती. सो असे सगळेजण आले होते बर्थडेच्या निमित्त मुं-, गावावरून मुंबईला. चार पाच दिवस ताई होती, पण त्यानंतर मी काही शूट केलं नाही. अं, ह्या बर्थडेच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ताई दिसेल. आणि त्यानंतर मी निधीचं Nishankचं औक्षण करून घेतलं आणि आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं.
अगं एवढा मोठा
हल्लं ते.
आई एक वरती खाली झालं.
बसव ना त्याला, झोप्यावर बसव ना.
वर बस, वर बस, वर बस.
बसा बसा वरती. हा हा.
हम्म.
हा.
तो नंतर सगळ्यांच्या बसेलच.
परीचा पण.
तिसरा मेंबर कोण?
ती मैत्रिणीची.
अच्छा.
हा, कोण करते शूटिंग? साक्षी कर व्यवस्थित. तर मामी म्हणजे
चाकी बनाव.
आता तुला पण.
आवाज मीच त्यांचा आवाज येईल ना खूप. दिसतंय बाबा?
निशांत.
अंधार येत नाही ना, सिस्टीम बरोबर आहे ना?
परफेक्ट.
तुला.
निशांत.
दिसतंय?
तुला पण.
थांबा थांबा.
त्याची जरा केस सरळ कर ना निशांत.
आले आता.
अहो,
असं करते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Nishank. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy
हा पैसे आहे का तुला?
Nidhi, happy birthday. Happy birthday Nidhi, happy birthday Nishank.
हे घे परी जरा. हा कर.
आ
मेल झाला बघ.
चॉकलेट निधी को केक
जना एकटीच बघायला आली काय?
निधीला केक लावून टाकला.
हा, चला इकडे आणा.
आ?
बसा आता सगळे निवांत.
बर, सगळे ना इकडे बसा आता.
आणि तू बाबा कुठे आहे?
आम्ही हातून येऊ.
हा, दोन मिनिटं. निशांत, निशांत, नो, निशांत.
नाही नाही नाही, खोलायचं नाही. थांबा. प्लास्टिक हे ठेव, हे ठेव.
अजून देते, अजून अजून गिफ्ट देते. बाबा पप्पाला दे. छोटा
ए. हा, दि तिला दिलं. मा- हा, मामीने सांगितलं, ते बोलले मामीला सांगून गेले.
पोकेमॉन चाहिए. तेरा फेवरेट ट्रेनर कौन?
सगळ्यांची एक्झाम झाले ना पण?
नाही, मेरी बाकी है. हा, माझी पण बाकी आहे. माझी पण बाकी आहे. काय निधी, निधी, याला पुसायचं आहे. काय हे माझं हे माझं फेवरेट कार्टून आहे.
गर्ल.
हे खाली द्यायचं.
हिला दे. नाही दिलं नाही.
ती गाणं म्हण हॅपी बर्थडेचं. बोल की ग. जरा शूटिंग करूया पोवार गँग.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Nisha. Happy birthday to you.
Okay okay, thank you.
Peppa Pig Play House.
Nisha, इकडे बघ निशा.
हे माझ्यासाठी
कोणी तुझ्या बर्थडेला गिफ्ट आलेत?
तुझं गिफ्ट दिले.
हा.
एक मिनिट मग निशा.
काय काय?
दोन गिफ्ट आहेत.
हा.
दिले त्याला पेपा पिग आवडते म्हणून दिले.
Nishankच्या बर्थडेसाठी आलेली गिफ्ट, निशांक आणि निधी.
हे बघ, पेपा पिग. ए मम्मी, ये तो उल्टा हो गया. चेहरा उल्टा केलाय.
तर मंडळी, अशा रीतीनं निधीचं आणि Nishankचं Birthday celebration झालेलं आहे. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, बर्थडेची जे गिफ्ट खोलत होतं त्यावेळेला ऑब्व्हियसली दोघांची भांडणं लागली होती. माझं गिफ्ट आहे, माझं गिफ्ट आहे. Nishankला जे पाहिजे ते निधीला पाहिजे होतं, निधीला जे पाहिजे होतं ते Nishankला पाहिजे होतं. ही भांडणं तर प्रत्येकाच्या घरी लहान मुलांची असतीलच. आणि आम्ही बर्थडेला काय जेवण मागवलं होतं तर आम्ही चिकन बिर्याणी मागवली होती आणि व्हेज बिर्याणी. व्हेज खाणाऱ्यांना व्हेज, नॉनव्हेज खाणाऱ्यांना नॉनव्हेज. आणि जे विरारमधले नातेवाईक आहेत त्यांनाच बोलवलं होतं. बाहेर बाहेर कोणाला जास्त इन्व्हिटेशन दिलेलं नव्हतं. विरारमधले जेवढे आहेत तेवढे सगळ्यांना आम्ही बोलवलं होतं. आणि अशा रीतीने छोटे खाणी का होईना आम्ही Nishankचा Birthday celebration, काही नातेवाईक आले नाही कारण वर्किंग डे होता त्या दिवशी, काही नातेवाईक आले नाहीत, काही जण आले. जेवढे आले त्यांच्यासोबत आम्ही हा बर्थडे सेलिब्रेट केला. आणि हो, नेक्स्ट बर्थडे Nishankचा पाचवा बर्थडे वगैरे आपण मोठ्याने करायचा विचार आहे. एवढ्यातच काय त्याचा आता आता त्याची शाळेची सुरुवात होते, त्यामुळे त्याचाही बर्थडे आम्ही पुढच्या वर्षीचा पण असाच साधे बाधे बनवण्याने करणार आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ताई आली होती, मिस्त्री मामी आली आहे बर्थडेला, त्यामुळे छोटे सगळे गावचे आले, त्यामुळे मलाही थोडं तरी मस्त वाटत होतं. सो हा असा बर्थडे सेलिब्रेशन झाला. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.